ये घे सर.
हां.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग.
स्वागत आहे. गुड मॉर्निंग.
आणि आता मी निघालो आहोत मुंबईला जायला आणि सगळी तयारी झालेली आहे.
मुंबईला.
फणस, आंबे, काजू सगळं घेतलेलं आहे.
हे सगळं
येताना पण बॅग फुल, सॉरी, गाडी फुल भरून होती. आता बघूया, तुम्हाला दाखवते डिक्कीमध्ये किती सामान होणार आहे ते. जाताना पण I think तेवढंच असणार आहे सामान, आहे ना?
<laughs>
केसर तेच म्हणते, तू म्हणालेली येताना काय एवढं सामान नसणार, पण येताना पण तेवढंच सामान आहे जेवढं जाताना होतं.
हा, चार फणस.
तर आता चार नाही, हां चार चार आहेत.
चार.
एक आमचे जे दादा आहेत त्यांना देणार आहे आणि तीन आम्हाला, म्हणजे एक आईला द्यायचं आहे आणि एक ते कापा आणि बरका असेल, तुम्हाला बरका पण आवडतो, सो तोही घेतला आहे एक.
आणि थोडेफार आंबे.
तो पण काय, तो एकदम सॉफ्ट असतो ना, तर तो पण एक घेतला आहे आणि एक कापा घेतला आहे. तर कोणी माझ्या फ्रेंड्सना पण देईन थोडासा, त्याच्यासाठी ते घेतलेलं आहे. तर आता निघालो आहोत, तर आजचा प्रवास तुम्हाला बघायला मिळेल आजच्या व्हिडिओमध्ये.
चला.
चला. ए रुपाली, तयार आहे ना? अशी काय करते तू? अजून तयार का नाही झाली आहे? बॅग घे तुझी. तू अजून बॅगेत नाही का कपडे नाही भरले? अगं तू अशी काय करते? तिला यायला दे ना. आम्ही तिला घेऊन जातोय. नको काय, घेऊन जातो आम्ही तिला. घेऊन जातो आम्ही तिला. चल लवकर बॅग घे तुझी. तुझी पण बॅग टाक ना तिथे गाडीमध्ये. गाडीमध्ये बॅग टाक जा. हिला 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 तिकडे नेऊन ठेवा आता. अनिल अनिल करे.
जाऊ ना, जाऊ ना मी, जाऊ ना मी.
आम्ही जातो तिला घेऊन. अशी करते, जा बॅगेत घेऊन दे सामान.
तर काकी कुठे घेऊन जाणार आहे? काकी कुठे जाणार आहे घेऊन?
ए दरवाजा लावू नको. कडी हे करा, कडी हे करा. ए नाही घेऊन जाते, ये इकडे.
नाही घेऊन जाते.
ये. नाही घेऊन जात आहे. एवढा राग येतो तुला ते.
जास्त जास्त हे करू नको, समजलं ना?
जास्त राग येतो.
बघून घेईन मी तुला. हा, दीदीला खरोखर घेऊन चालली आहे.
9:30 वाजले.
नाही, दीदीला घेऊन जाऊन दाखवलं तर याद राख. जास्त आलाय तुला.
दीदी मग गप नको, मग वडकेल ती अजून.
हे बघते मी काय बोलते
झालं सगळं सामान गाडीमध्ये?
हा, गाडीमध्ये झालेला आहे.
काय काय म्हणताय? भाजीचा?
तू आता मारलंस ना तिला.
मोठा आहे का?
नाही
काय काय?
अरे, भाजीचा फणस आहे का?
कच्चा पण.
कच्चा आहे ते काय?
कच्चा म्हणजे भाजीचा आहे का?
भाजीच.
भाजीचा असेल तर आईकडे द्यायला होईल, कारण आपण तर भाजी बनवत नाही त्याची.
दोन
कच्चा म्हणजे जून झालेला आहे, तो पिकणार तो तसा.
मग तसा नको आहे.
तर आम्ही घेऊन जातोय.
जर कच्चा असेल भाजीवाला तर.
भाजीवर.
तुला इथे तू मस्ती लय करतेस ना.
भाजीवाला असेल तर घेऊ शकतात, पण म्हणजे कसं आईकडे घेऊन जायला होईल तो.
थांब, दीदीला मारतेस ना तू. थांब, मी घेऊन जाते. मी घेऊन जाणार आहे.
मोठा आहे का? मोठा आहे.
आता तरी घेऊनच जाणार आहे आता.
बाहेर आहे तो, त्यांना कसं.
मोठा नको उगाच.
ना मोठा नाही, लहान आहे. आणि दुसरा एक म्हणजे उद्या खूप झालेला आता खूप बोलले ना, त्याला आवडतात म्हणून.
कोणाला?
पण गरज आहे.
मला आवडतो.
आता तर खरोखर घेऊन जाणार.
तो म्हणत होतो
तुला हे करतेस ना, आता घेऊनच जाणार.
बरका बरका ना, तो एक बस आहे, बस आहे. आणि एक तो आईकडे नेणार ना कापावला.
खरोखर घेऊन चालले आम्ही.
काय काय?
दाखवणार ना, आम्ही घेऊन जाऊन दाखवणार ना.
हा.
हे चल ग, बॅग भर.
चला, बाय बाय सगळ्यांना. चला आई, बाय बाय.
बाजूला जावा, फोन बिन करा.
हो.
हा.
आहे नाही चालेल.
हो हो,
अच्छा.
चल का बाय. चला, टाटा, बाय बाय.
हा, या तू करते कशाला?
हा, अभ्यास करा. हा, भरपूर अभ्यास करा आणि मराठी गाणी तिला चांगले लावून द्या. ते कचकच कांदा नको आहे. हां, मला मराठी आपली चांगली चांगली गाणी आहे, चॉकलेटचा बंगला, नाचरे मोरा वगैरे अशी गाणी तिला लावून दे.
हा, कचकच गाणं नकोय. हा, पावसाचं
हा, आणि मला पण नेक्स्ट टाइमला येईल ना, मला सगळी किती गाणं बोलून दाखवायची आहेत. हा, मराठी गाणी. हा, तर तुझ्या याच्यामध्ये मी व्हिडिओ पाठवलाय बा सूरज.
ना तर दीदीला घेऊन जा डायरेक्ट जाऊन.
कसला?
हिला मी ते गाणं शिकवलं ना त्याचा.
गाणी शिकवायसाठी.
चला.
चला आहे.
चला आता आम्ही पण जाऊ ना. चल लवकर, आपण पण जाऊया ना. आपण जाऊया चल.
रोडला
कुठे आपण ह्याला गेलो पुण्या मार्गे.
गेला. गेल्या वर्षी आम्ही म्हटलं चला इथे नाही, गावात नाही भेटले ना आंबे, तर म्हटलं रोडवरती घेऊ हायवेला. हायवे कुठला टाकला मुंबई, तर ते ह्याला संगमेश्वरला जायच्या ऐवजी आम्ही डायरेक्ट कराडच्या रोडने पुन्हा महामार्गे तिकडून गेलो आम्ही मुंबईला.
पुणा एक्सप्रेसने गेला.
आंबे भेटलेच नाही मला, म्हणून म्हटलं आंबे टाकले की नाही पहिला आधी, <laughs> नाही तर परत ते राहायचे आणि वांदे व्हायचे आंब्यांचे.
हा, चला आई.
चला, बाय बाय बाय.
पाकर पाकर.
भरपूर अभ्यास करा.
पाकर बाय. काकीची पाकर, काकाची कर.
चल, गाडी आली वैशो.
चला चला, जेवढं लवकर निघू तेवढं लवकर पोहोचू तिकडे.
काकांना पाकर. होय.
सांभाळून जावा.
चला हा. Bye bye bye. ए बाय.
रागवली आहे रे.
नाही, तिला आता हे वाटतं, समजलं तिला आता हे लोक चालले. आज रात्री येणार नाहीत ते, आता पुढच्या वर्षी पुढच्या गणपतीला येतील, नाही येत्या गणपतीला येतील किंवा नंतर काही दिवसांनी येतील असं तिला आता समजलंय.
हा.
आता लगेच येणार नाही आज रात्री.
नेक्स्ट टाइम दीदीला घेऊन जाईल.
चल हे बघ इकडनं येते तू वरून ये बघ, जागा केली तुला.
हे बाबा.
<laughs> येते इथून
ये ये
फिरते काय?
हसते. चल बाय, टाटा.
चल
चल ग रुपाली, रुपाली बाय. हा
चल
नेक्स्ट
अभ्यास कर भरपूर.
तुझा आता अभ्यास चांगला करायचा. जावी.
हा सूरज ऍडमिशन घ्या.
चला.
चला बाय बाय.
आपलं ऍडमिशन तर काय.
आपण घ्यायचं जाऊन.
टाटा.
एकदम पुढे गेला.
चला निघालेलो आहोत आम्ही गावातून मुंबईला जाण्यासाठी.
हा.
आता वाजले 5:30, 4.
खरं तर आज आम्ही राहणार होतो पण पावसामुळे नाही आम्ही जास्त. आजचा दिवस म्हटलं चला जाऊया रिटर्न, कारण काय रात्रीचं
रात्री नेमकी लाईट गेली.
हा नाही, आम्ही
हा ना ते मेन तेच आहे,
हे असे मी उठून बसलो, बाप रे बघितलं
झोपलेलोच नाही.
रात्री लाईटी जातात त्याच्यामुळेच मेन जातोय आपण, नाही तर आजच्या दिवस अजून एक राहिला असतो आपण. आणि काय त्याच्यामुळे ना कुठे फिरायला वगैरे जावंसं नाही वाटत मेन म्हणजे ना, झोप नाही व्यवस्थित होत, मग
मेन तर रात्री पंखा पाहिजे.
नाही. पंख्याची इथे आपल्या मुंबईला कंटिन्यू सवय आहे ना, थंडीमध्ये पण पंखा लागतोच,
सवय आहे तेच ना.
लाग
असं नाही की थंडीमध्ये आपण पंखा घ्यायचा.
हो ना. केसर काय हॅपी केसर? केसर केसरला फक्त ट्रॅव्हलिंग पाहिजे असते,
हो.
हा.
मग ते मुंबई आणि गाव करत राहा असं आहे केसरचं ना. केसर
हा.
काल तर काय माहिती नाही, त्या बाहेरची लाईट बीट यायची त्याचा पण उजेड नाही, पूर्ण काळोख घरामध्ये एकदम येते.
नाही, पूर्ण अंधार. मी तर
आणि मला ती एकदम आहे ना, एकदम काळोख असला की मग ते मी एकटा झोपतो, मला तो काय भीती नाही वाटत, पण
नाही जमत,
पण अंधार अंधार.
ते असं हा एकदम हे वेगळं होतं थोडस वातावरण.
खूप अंधार वाटतो ना एकदम तो. हा मी
पण देवळातली लाईट चालू होती की बंद होती?
नाही ती पण बंद होती ना.
कशी कंतोला डीम वगैरे नव्हतीच ना लाईट, मग कशी चालू असणार ती तरी.
चालू.
नाही नाही, तशी चालू ठेवायची रात्री रोज, पण ती पाखरांमुळे 2 दिवस बंद ठेवली ना, त्याच्यामुळे ते एकदमच काळोख काळोख काळोख.
हा बरोबर आहे. हा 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 तर ते येणार.
आणि खिडकी उघडावी तर पाखरं.
आम्ही पण तेच, मी संतोषा म्हंटल मला तर झोपच नव्हती येते का ती पाखरं, मी लाईट चालू ठेवली.
ही तर झोपलेलीच नाही.
मी किती
हिला मी सांगितलं फक्त बाथरूमची वाट लाईट लाव फक्त.
1-1:30ला काहीतरी हा बाथरूमची वेळ बघितली, मागे चालू होते, कारण मी पण गेलो 1-2 वेळा होती चालू होती बाहेर.
हा.
मी जवळजवळ 5 वाजता झोपली.
नंतर मग 4:45ला काहीतरी, 4:45 5ला, मी पण 4:45 5ला झोपलो.
मी 5ला मी लाईट, हा तेव्हा मी
<laughs>
मग परत
याला पोटात कळ आली तर
बाथरूमला गेलो.
परत 6:30ला जाग आली मला.
हा उठला.
मग 6:30ला आलो, म्हटलं अजून एक तास झोपूया चला 7:30 पर्यंत.
<laughs> बापरे. मेन लाईटीमुळे सगळे वांदे होऊन जातात रात्रीचे. रात्रीची झोप कसं व्यवस्थित पाहिजे ना, ती नाही भेटली का मग पूर्ण दिवसभर असा आळस आळस येत राहतो.
हो, रात्रीची झोप असते ना, कारण ती कशी असते, जरी 2-3 तास गाड लागली ना तरी कव्हर होते.
बरोबर आहे.
दिवसाची झोप काय मजा नाही ते.
नाही नाही होत.
उम्हम.
आता मी काय करतो, नाईट ड्राईव्ह करून जातो ना, किती झोपतो, 8 तास, 10 तास, 12.
ते काय नाही. हा. काय झोप.
पण रात्रीची तेच आपण 3-4 तास जरी झोपलो ना तरी फ्रेश वाटतं, काय एवढं हे नाही वाटत.
हा. अरे हा, ह्याला जर 2 मिनिटं जरा थांबूया.
काय आहे रे?
तो तो येईल.
कोण?
हा, आला का बाईकवाला बघ.
काय त्याला काय बोलायचंय का?
हा हा.
कोणता घ्यायचा, लेफ्ट का राईट?
राईट घे, राईट.
राईट नाही, पावस रोडने ना, त्यामुळे.
ते खालून वाटोळवरनं घ्यायचं, दाभोळे लिहिलेलं असते तिकडनं.
हा.
आणि तिकडनं तो तो रोड एकदम मस्त आहे. सिग्नल म्हणजे काय, आता तो इथे गावी शिकलेला आहे तर त्याला काय माहितीच नसेल.
अच्छा.
काय गावाला आता तसंच होतं गाडी चालवणं.
आता मी पावस मार्गे जातोय म्हणून रस्त्यावरती अशी जास्त हे नाही दिसत आहेत गाड्यांची गर्दी ना.
हो हो.
हे तर आपण हायवेवरून गेलो असतो तर एकदम रिलॅक्स मध्ये आणि मस्त.
आता आम्ही आलो आहोत जेवायला हॉटेल अभिषेकमध्ये. हॉटेल अभिषेक.
त्यांचीच पार्टी.
आम्हाला जितू दादांनी आणलं इथे जेवायला. इथे छान थाली मिळते ना इथे?
सगळं थाली बिली सगळं.
हो ना, हां. आणि थाली जेवायला खूप आवडतं जे आणि आमच्या कोकण साईडला तर खूपच टेस्टी असते थाली. सो आता आम्ही जातोय जेवायला, बघूया खाऊन कशी आहे थाली इथे. पहिला ती थाली मिळू दे. <laughs> इकडेच त्यांची पार्किंग पण आहे आणि समोरच जेवायला आहे हॉटेल. मी फर्स्ट टाईमच येते इथे. आम्हाला माहितीच होतं, थोडं आतल्या साईडला आहे, हायवेवरती एकदम नाही आहे, थोडंसं आतमध्ये येऊन आहे. तर आता बघूया, गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. या हॉटेलमध्ये I think भरपूरच गर्दी असते, तर आम्ही वेटिंगवरती आहोत. 15 मिनटं लागतात आणि अजून पण आहेत काही जण वेटिंगवरती. आता आम्हाला सिटिंग भेटलेली आहे आणि आता आम्ही बसतो जेवायला. थाली हवी आहे. नॉनव्हेज काय घ्यायचं आहे? याच्यामध्ये आहे बघ.
मोठी
एक थाली हवी आहे. एक मिनिट. एक कोणती थाली पाहिजे बघ ना पटकन.
हा, फिश थाली घे.
फिश पाहिजे तुला? मी चिकन घेते.
कोलंबी असेल.
कोलंबी थाली.
कोलंबी नाही तर मग चिकन.
एक फिश थाली.
फिशमध्ये कुठली हवी?
एक फिश थाली हवी. फिश कोणती हवी?
फिशमध्ये कुठली हवी? सुरमई, पापलेट, बांगडा, बोंबील.
सुरमई.
सुरमई. सुरमईची द्या एक सुरमईची थाली.
चपाती.
भाकरी की ना?
हा.
ते चपाती. तुम्ही कोणता घेणार?
हे कोलंबी.
कोलंबी थालीला नाही, सेपरेट भेटेल. सुरमई आहे, बांगडा आहे, बोंबील आहे.
बोंबील.
बोंबील बोंबील करी.
आणि मध्ये चिकन थाली.
बोंबीला काय थाली?
चिकन थाली वडे. चिकन थाली.
तीनच थाली.
तीन असतात वडे. वडे खायचे तर ते चिकनच पाहिजे, मजा येते.
पूर्वी त्याच्यापेक्षा एवढे मोठे वडे आहेत.
हो ना.
आता पण असतात.
असणार असणार ते काय.
म्हणजे
आणि आमची काय आमच्यासोबतच असणार. थाली आलेली आहे आणि मस्त आहे. मी चिकन थाली मागवली.
बोंबील
आणि बोंबील आहे. त्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा पण आहे.
हो.
आणि ते कोकम कढी, सॉरी, सोलकढी, वडे, चिकन आणि भात. मस्त पाहिजे दोन वडे. वडे मस्त आहेत.
आज कशी काय पूर्ण थाली संपवलीस?
आवडली.
आवडते, चिकन खाल्ली ना.
पूर्ण काहीच नाही.
मी पण खाल्लंय.
चिकन आहे म्हणून नाही, टेस्टी आहे म्हणून.
आम्ही दोघांनी मिळून खाल्लं म्हणून संपलंय. एकटीला संपलं नसतं आज.
असं काय नाही, एकटीला पण काय. तू माझ्याकडे फक्त एकच वडा घेतला. आलेलो आहोत फाउंटनला, म्हणजे फाउंटनला टर्न घेऊन पुढे आलेलो आहोत भाईंदर खाडीच्या. भाईंदर खाडीच्या पण पुढे आलो ना रे आपण?
हो.
हा, आणि भरपूर ट्रॅफिक भेटलं आम्हाला, भरपूर ट्रॅफिक. म्हणजे साईड साईडने आम्ही पुढे घेतली गाडी म्हणून, नाही तर खूप ट्रॅफिक आहे. आणि आता वाजले आहेत किती रे? 12:10.
12 वाजून 10 मिनिटं झाले.
म्हणजे एवढ्या वाजता पण एवढं ट्रॅफिक आहे. इथे पण ट्रॅफिकच आहे, कारण सगळ्या गाड्या एकत्र आहेत. ब्रिजवरती पण ट्रॅफिकच दिसतंय. काल रात्री यायला आम्हाला रात्रीचे 2 वाजले, म्हणजे थोडा लेटच झाला, कारण आम्ही एका ठिकाणी जेवायला थांबलेलो, खूप छान जेवण होतं, पण तिथे वेटिंग करायला लागलं, त्याच्यामुळे तिथे थोडा वेळ गेला. नंतर थोडंसं ट्रॅफिक पण भेटलं आम्हाला. ट्रॅफिक आम्हाला कुठे भेटलं? पनवेलला मला वाटतं ना.
नाही, घोडबंदरला भेटलं ट्रॅफिक. हां, त्याच्यामुळे थोडासा टाईम झाला आम्हाला थोडा म्हणजे. आणि थोडंसं आमची गाडीसुद्धा मध्ये मध्ये जरा थांबत होती थोडा. त्याचा कसला बरं म्हणत होते ते, घेर ऑइलचा काहीतरी इश्यू झाला, तर त्याच्यामुळे गाडी पण मध्ये मध्ये थांबत होती. त्याच्यामुळे आम्हाला थोडा लेटच झाला यायला, थांबत थांबत आम्हाला यावं लागलं. तर अशा प्रकारे आमचा गावावरून येण्याचा प्रवास झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.